मी या घराचा मालिक आहे, त्यामुळे तुला ह्या घरात जागा नाही. लेक इकडनं.
दादा, पण तू एक भाऊ असून असं कसं करू शकतो? तुझ्या बहिणीला घरातून बाहेर कसं काढू शकतोस?
हो, मी काढू शकतो. लेक इकडनं. कुठेतरी जा आणि तुझं घरटं बनवून राहा. ह्या आलिशान घराचा मी एकटा मालिक आहे.
भोली चिमणीचा अत्याचारी मुलगा. टिनू चिमणीचे घरटे पूर्ण जंगलामध्ये सगळ्यात सुंदर आणि पक्के असे होते. टिनू चिमणी आपल्या दोन्ही मुलांसोबत शानमध्ये आपल्या घरट्यामध्ये राहत होती. तिच्या मुलीचं नाव बुलबुल आणि मुलाचं नाव बबलू होते. बबलू खूप बदमाश आणि अत्याचारी असा होता. टिनू त्याला समजावून थकली होती. मात्र बबलू जंगलातील सर्व पक्ष्यांना नेहमी त्रास देत असे. तो त्याच्या हरकतीतून बाज येत नव्हता. एके दिवशी टिनू चिमणी अन्नाच्या शोधात दूरवर जाते. बुलबुल घरी तिची वाट पाहत असते. सकाळची संध्याकाळ होते, मात्र टिनू चिमणी घरी परतत नाही. बुलबुल चिंतित होऊन रडू लागते. तेव्हा बबलू तेथे येतो.
दादा, बरं झालं तू आलास. अरे बघ ना, आई अजून आली नाही. तू तिला शोधून घेऊन ये ना.
अरे ती आई आहे, लहान बाळ नाही. तिला यायचं असेल तर स्वतःहून येईल परत. मला आराम करू दे.
तेव्हा तेथे मोंटू कावळा येतो.
बाळांनो, मी तुम्हाला ही बातमी देण्यासाठी आलो आहे की तुमची आई या जगामध्ये राहिली नाही. तिला माझ्या डोळ्यांसमोरच एका शिकारी पक्ष्यांनी खाऊन टाकले.
नाही नाही, बाबा, असं काही बोलू नका.
हेच खरं आहे बेटा, तू स्वतःला सांभाळ. बबलू, तू मोठा भाऊ आहे तेच. तू आता तिला सांत्वना दे आणि तिची व्यवस्थित काळजी घे. मी निघतो आता. बुलबुल, ऐकलं तू? मी मोठा मुलगा आहे, या नात्याने या घरावरती माझा अधिकार आहे. तू इथून निघून जा. तुझी काळजी वगैरे मी काही घेणार नाही.
पण दादा, तू माझ्यासोबत असं कसं करू शकतो?
मी कुठे जाणार? मी कुठे राहणार?
मी या घराचा मालिक आहे, त्यामुळेच तुला ह्या घरात जागा नाही. लेक इकडनं.
दादा, पण तू एक भाऊ असून असं कसं करू शकतो? तुझ्या बहिणीला घरातून बाहेर कसं काढू शकतोस?
हो, मी काढू शकतो. लेक इकडनं. कुठेतरी जा आणि तुझं घरटं बनवून राहा. ह्या आलिशान घराचा मी एकटा मालिक आहे.
बुलबुल अश्रू वाहत तेथून दुःखी मनाने घरटं सोडून निघून जातो.
आता मी राजा, माझ्या मनाचा राजा. <laughs> आता कोणीच रोकटोक करणार नाहीये इकडे. चला मज्जाच मज्जा. <laughs>
बबलू आपल्या घरातून बाहेर पडतो आणि आपल्या मित्रांसोबत मौज मस्ती करू लागतो. तो इतर पक्ष्यांच्या घरट्यातून खाऊ चोरून खाऊ लागतो आणि हे आता रोजचेच झालेले असते. त्याला वाटत असते की त्याच्या आयुष्यातली सगळी दुःखे नाहीशी झालेली आहे. आता तो त्याच्या मर्जीचा मालिक झालेला असतो. पण एके दिवशी तो घरट्यात बसलेला असताना तेथे एक पोपट येतो.
अरे ओ बबलू, कोठे आहेस तू? अरे पोपट दादा, कशाला गळा फाडतच आहे? माझ्या झोपेचं खोबरं करत आहेस. हा, मी काही त्रास वगैरे द्यायला आलेलो नाही, तर हे पत्र घेऊन आलो आहे बघ. शेर सिंहाने पाठवलंय म्हणून आलो आहे मी तुझ्या. पत्र कसलं? बोलतो बोलतो, पण पहिला बुलबुलला तर बोलव. बुलबुल ती घरी नाही आहे, तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे. तू ते पत्रात काय लिहिलं ते सांग पटापट आणि निघ इकडचं. मला आराम करायचा आहे. हा, बोलतो बोलतो. तर बघ, तू ना लवकरात लवकर तुझ्या बहिणीसोबत शेर सिंहाला भेटायला जा, नाहीतर तुला या घरातून हाकलून काढलं जाईल. कारण तुझ्या आईने काही महिन्यांपूर्वी या घराची वसियत बनवून ठेवलेली आहे. वसियत? पक्ष्यांना वसियतच काय गरज पडली बरं? ठीक आहे, बोल, काय लिहिलं त्या वसियत मध्ये?
मी टीनू चिमणी माझ्या मुलाच्या चुकीच्या वागणुकीला कंटाळलेली आहे. मला शक आहे की तो माझ्या गेल्यानंतर माझ्या मुलीचा व्यवस्थित सांभाळ करणार नाही. कदाचित तो तिला घरातून बाहेरही काढू शकतो. म्हणूनच मी ही वसियत लिहत आहे आणि हे घर माझ्या मुलीच्या म्हणजेच बुलबुलच्या नावे करत आहे. आणि बबलूला जर येथे राहायचं असेल तर त्याला मोठ्या भावाचे कर्तव्य पार पडून बुलबुलचा व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल, नाहीतर त्याला या घरात राहण्याचा कोणताच हक्क नसेल. अरे बापरे, काय करून बसली आहे? अरे देवा देवा, आता काय करू मी? अ कुठे कुठे हरवलास? जर तुला या घरात राहायचं असेल तर लवकरात लवकर शेर सिंहाच्या घरी जा, तेही बुलबुलला घेऊन. <laughs> मी काय करू आता? हिला कुठे शोधू? कुठे जाऊन राहिलंय देव जाणे.
मग बबलू बुलबुलला शोधण्यासाठी घराबाहेर पडतो. तासन तास तिला शोधतो, मात्र ती कुठेच सापडत नाही. तेव्हा अचानक त्याला आवाज येतो.
किती रसाळ आंबा आहे हा, हा, मज्जा झाली आज मला.
अरे हा आवाज तर बुलबुलचा आहे. माझी बहीण आली मला.
मग तो लगेच तिच्यापाशी जातो.
अरे बुलबुल, तू माझी बहीण, बघ शोधून काढलं मी तुला. चल लवकर चल, आपल्याला घरी जायचं आहे. किती शोधलं मी तुला माहित आहे का?
ए, लाडकी बहिणीच्या लाडक्या भावा, कोण बुलबुल? माझं नाव बुलबुल नाही तर मी सोनू आहे आणि ह्या जगामध्ये माझं कोणीच नाही आहे.
हा, ह्याचा अर्थ ही बुलबुलची हमशकल आहे. हा, माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक ऑफर आहे.
ऑफर? कसली ऑफर?
आता बबलू तिला पूर्ण कथा सांगतो.
ठीक आहे, पण हे तू सगळं मला कशासाठी सांगत आहेस?
कारण माझी अशी इच्छा आहे की तू माझ्यासोबत बुलबुल बनून चल, मग आपण त्या घरावरती राज्य करूयात आणि आरामात राहूयात. बोल, काय बोलतेस?
हम्म, अच्छी चांगली आहे तुझी. चल.
आता दोघंही त्या घरामध्ये राहू लागतात. दुसऱ्या दिवशी बबलू सोनूला घेऊन शेर सिंहाच्या दरबारात पोहोचतो.
महाराज, ही बघा माझी लाडकी बहीण. आम्ही दोघं सोबतच त्या घरात राहतो आणि मी मी अगदी मोठ्या भावाचं कर्तव्य व्यवस्थित पार पाडतो आणि हिची व्यवस्थित काळजीही घेतो. बरोबर, तू ठीक आहेस ना ग बेटी? तुला हा त्रास वगैरे देत नाही ना?
नाही नाही, माझा भाऊ तर खूप चांगला आहे. तो मला त्रास वगैरे कशासाठी देईल बरं?
हम्म, पण तुला जर याने काही त्रास किंवा जाच दिला तर तू लगेच माझ्याकडे कंप्लेंट करायला ये. ठीक आहे बेटा?
हो महाराज, नक्कीच.
आणि मग सोनू आणि बबलू घरी परततात आणि तेथे राहू लागतात.
दादा, जाऊन माझ्यासाठी काहीतरी मस्त खायला घेऊन ये. मला फार भूक लागली आहे.
हे? तुला भूक लागली तर तू जा आणि काहीतरी घे आणि खा, आणि वाटलं तर मलाही घेऊन ये. मी कशाला जाईन तुला खाऊ आणण्यासाठी?
जावंच लागेल तुला. हे बघ, मी येथे तुझी बहीण बुलबुल बनून आलेली आहे, बरोबर ना? आणि जर मी आता शेरसिंहाला जाऊन तुझी कंप्लेंट केली तर तो तुझा खिमा करून टाकेल, नाही का? मग तुला जगायचं असेल आणि सुखात राहायचं असेल तर माझं ऐकावंच लागेल. त्याच्यामुळे शहाणपणा न करता जाऊन माझ्यासाठी खाऊ घेऊन ये. कळलं तुला?
आता बबलू सोनूसाठी अन्न घेऊन येऊ लागला. घरातली सारी कामे तोच करू लागला आणि सोनू मस्त आरामात खाऊन पिऊन सुखात तेथे राहू लागते. आणि अशा प्रकारे सोनूने दिवस रात्र बबलूला हैराण करून सोडलेले असते. आता बबलू पूर्णपणे त्या सोनूच्या नखऱ्याला कंटाळून गेलेला असतो आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव होऊ लागते. त्याला त्याच्या आईची आणि बहिणीची आठवण येऊ लागते की कशा त्या दोघीही ह्याचे लाड करायचे, त्याच्यावरती भरभरून प्रेम करायचे आणि दुसरीकडे ही सोनू त्याला नको नकोस करून सोडत असे.
मी तुला येथे घेऊन आलो होतो जेणेकरून मी सुखाने येथे जगू शकेन, पण हे ते तर झालं उलटच. मला हैराण करून सोडलं आहेस तू. तू दगाबाज आहेस. तू तुझा शब्द मोडत आहेस.
हा तर काय झालं मी शब्द मोडला तर? तूही तर तेच केलंय ना. आता तुला वाईट कशाला वाटत आहे? तेव्हा नाही वाईट वाटलं तुला जेव्हा तुझ्या बहिणीला घराबाहेर हाकललं होतंस तू? हा? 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 बोल बोल. तिची आई गेली होती आणि ती दुःखी होती. तुझ्या सहाऱ्याची तिला गरज होती, तेव्हा तू तिला हाकलून काढलं. तेव्हा नाही तुला वाटलं धोकेबाज आहेस असं? आता स्वतःवर आलंय तर झोमतंय तुला? हा?
हो, बरोबर बोलत आहेस तू. माझं फार चुकलं आहे. मी माझ्या आईसोबत आणि माझ्या बहिणीसोबत खूप चुकीचा वागलो आहे. त्याची शिक्षा तू देत आहे मला. पण आता नाही, मी माझ्या आईला परत नाही आणू शकत, पण मी माझ्या बहिणीला नक्की शोधेन. तिला येथे परत घेऊन येईन आणि तिचा प्रेमाने सांभाळ करेन.
आणि ती तुला नाही भेटली तर?
नाही आली तर आयुष्यभर मी तिचा शोध घेईन, पण मी या घरात तिला घेतल्याशिवाय परतणार नाही.
एवढं बोलून बबलू घराबाहेर पडतो. तेव्हा समोर त्याला टीनू चिमणी, शेर सिंग आणि मोंटू कावळा आणि बाकीचे सर्व पक्षी दिसतात.
आई आई आई, तो तू जिवंत आहे? पण पण हा मोंटू मामा आम्हाला सांगत होता तुला शिकाराने खाऊन टाकलं.
तिला बघून बबलू खूप भावूक होतो. तो रडूच लागतो.
आई, मला माफ कर गो. मी खूप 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 वाईट मुलगा आहे. मी खूप चुकीचा व्यवहार केला तुझ्यासोबत. मी बुलबुलला पण घरातून हाकलून काढलो. मी भाऊ म्हणून पण चुकीचा वागलो. मी मुलगा आणि भाऊ दोन्ही बाबतीत चुकीचा ठरलो. मी खूप वाईट आहे, माफ कर मला.
माझ्या मुला, मला तुला एक जिम्मेदार भाऊ आणि मुलगा बनवायचा होता. मी सगळ्या बाजूने प्रयत्न करून थकून गेली होती, पण तू समजण्याचं सुधारण्याचं नावच घेत नव्हतास. म्हणून मग त्या सगळ्यांसोबत मिळून मी हे नाटक केलं, जेणेकरून तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल.
तू बरोबर केलंस आई, खूप चांगलं केलंस. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. तू आता घरात आराम कर, मी बुलबुलला शोधून घेऊन येतो.
काय झालं दादा? माझी आठवण काढलीस तू?
आई, आई, मी खूप चुकीचा होतो. ही हीच आहे ती चिमणी जिला मी माझी बुलबुल म्हणून घेऊन आलो होतो घरात. पण आता नाही, आता मी माझ्या बुलबुलला शोधून आणेन.
हे ऐकून सगळे पक्षी प्राणी हसू लागतात
<laughs>
आणि बबलूला काहीच समजत नाही.
काय झालं आई? तुम्ही तुम्ही सगळी माझ्यावरती हसत कशाला आहात?
कारण दादा, मी सोनू नाही तर मीच बुलबुल आहे, तुमची लाडकी बहीण. मला घरातून हाकललं ना, त्याच दिवशी मला आई सापडली होती आणि तिनेच मला हे सगळं करायला सांगितलं होतं.
ती तुला सोनू म्हणून भेटली होती आणि तुला हैराण करून सोडलं तिने, जेणेकरून तुला तुझ्या सख्या बहिणीची किंमत कळावी की कशी तुझी सख्खी बहीण बुलबुल तुझ्यावरती प्रेम करायची, तुला सांभाळून घ्यायची. कळलं?
आई, चुकलो मी, खरंच खूप चुकलो. बुलबुल, मला माफ कर. माझी लाडकी बहीण ती. मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागलो आहे. त्या सर्वांसाठी मला माफ करा. पण आता नाही, आता मी चांगला मुलगा आणि एक आदर्श भाऊ बनून दाखवेन.
त्या दिवसापासून बबलू पूर्णपणे बदलून गेला आणि त्याने आपल्या परिवाराचा योग्य तऱ्हेने सांभाळ करू लागला.